आत्ता इंस्टाग्रामला एका हत्तीचे व्हिडिओ सतत सतत येत आहेत आणि त्या व्हिडिओकडे पाहून असं वाटतंय की बा कुठं ना कुठं गव्हर्नमेंटचं चुकत नाहीये का? म्हणजे सांगायचा विषय हा की जर त्या हत्तीला निरोप देण्याच्या वेळेस अख्खं गाव जर रडत असेल तर किती जीव लावला असेल त्या गावकऱ्यांनी त्या हत्तीला. आणि त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसते की बा हत्ती सुद्धा रडत आहे. तर मला हे म्हणायचे की बा तुम्हाला जिथं प्राणी संगोपनाची गरज आहे तिथं तुमच्या रस्त्यावर कितीतरी कुत्रे धडकून मरतायत, कितीतरी गाया रस्त्यावर चालता चालता मोकार हिंडतायत, धडकून मरतायत, तिथं तुम्हाला डोकं जास्त लावायचं नाही. पण जिथं गुन्ह्या गोविंदाने लोक नांदतायत, तो हत्ती पण तिथं खुश होता, तर तिथं नको तिथं नाक खुपसायला बरं तुम्हाला बुद्धी येते. याच्यावरून हेच सिद्ध होतं की बाबा पैशापुढं सगळ्या गोष्टी फिक्क्या पडतात, पैशाने सगळ्या गोष्टी विकत घेता येतात. कुठंतरी माणुसकी मागं पडत चाललेली आहे आणि पैसा वरती येत चाललेला आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे.